हा तो आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका जी आहे ही महानगरपालिका मुंबईच्या जवळच असणारी महानगरपालिका आहे आणि या ठिकाणी महायुती म्हणून निवडणूक लढवावी अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. पण जागा वाटपामध्ये या सगळ्या तीन पक्षामध्ये किती एकमत होतं आहे अजून सांगता येत नाही आहे. पण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा तसा भाजपचा हा पूर्वीचा मित्र आहे, त्यामुळं भारतीय जनता पार्टीने आपल्या कोट्यातून आम्हाला जागा द्याव्यात अशा पद्धतीची आमची मागणी आहे. वीस जागांची यादी प्रल्हाद जाधव आमचे कल्याण डोंबिवलीचे अध्यक्ष त्यांनी बी जे पीच्या अध्यक्षांकडे दिलेली आहे. रवींद्र चव्हाण यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी पुढाकार घ्यावा आणि शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आर पी आयला सोबत ठेवावं अशा पद्धतीची आपली भूमिका आहे. आणि कल्याण डोंबिवलीचा महापौर जो आहे हा महायुतीचाच होणार या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. या भागातल्या ज्या स्लममध्ये राहणाऱ्या लोकांच्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी बेरोजगारांचे प्रश्न आहेत, हॉकरचे प्रश्न आहेत, या ठिकाणी इतर आपल्या ब महिलांचे प्रश्न आहेत, तरुणांचे प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासाठी आज रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मी मेळावा या ठिकाणी ठेवलेला होता आणि आज या ठिकाणी मी सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की आपण तयारीला लागायचं आहे. लवकरात लवकर निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. एकतीस जानेवारीच्या अगोदर निवडणुका घ्या असा आदेश सुप्रीम कोर्टाचा आहे, त्यामुळं आपण कामाला लागा असं आपण त्यांना आवाहन केलेलं आहे.
कल्याण डोंबिवलीमध्ये पाहिलं तुम्ही.